नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गेल्या 25 वर्षापासून डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून निवडून आले आहेत. मात्र सिंदखेड राजा तालुक्याचा अद्यापही कुठलाही विकास झालेला नाही. तर या पार्श्वभूमीवर डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची पुतणी गायत्री शिंगणे यांच्या विरोधात उभी ठेवली आहे. त्यामुळे गायत्री शिंगणे विरोधात आमदार राजेंद्र शिंगणे असे राजकीय चित्र बघायला मिळणार आहे. तर डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी शरद पवार यांची साथ सोडत अजित पवार गटात प्रवेश केल्याने सिंदखेड राजा मतदारसंघाचे राजकीय समीकरण बदलले. याच मतदारसंघातील राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी गायत्री शिंगणे यांना बळ दिले. त्यामुळे काकाविरोधात पुतणी शरद पवार गटाच्या जिल्हा कार्याध्यक्ष गायत्री शिंगणे यांनी निवडणुकासाठी रणशिंग फुंकल्याचे दिसत आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तहसील कार्यालयावर शरद पवार गटाच्या गायत्री शिंगणे यांच्या नेतृत्वाखाली काल मोर्चा काढण्यात आले. पीक विमा मिळावा, पीक कर्ज आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई व्हावी या प्रश्नावरून मागण्या घेऊन मोर्चा काढण्यात आला. तर हा मोर्चा काढून गायत्री शिंगणे यांनी आपले काकांना डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना जोरदार आव्हान निर्माण केले. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील.